Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. या नव्या आठवड्यात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्र सरकारची म्हणजे फडणवीस सरकारची डोकेदुखी बनलेल्या एका योजनेबाबत, अर्थातच लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीआधी एका विशिष्ट हेतूने या सरकारने आणली होती. या योजनेमुळे महिलांची मतं आपल्याला मिळतील आणि आपण लोकसभा निवडणुकीत मिळालेलं अपयश धुवून काढू शकू असं या सरकारला वाटत होतं. म्हणजे तेव्हा ते शिंदे सरकार होतं, आता निवडणूक जिंकल्यावर ते फडणवीस सरकार आहे. पण या एकमेव हेतूने ही योजना आणली होती की महिलांची मतं मिळतील आणि मध्य प्रदेशात जी 2023पासून लाडकी बहीण योजना राबवली जाते त्या योजनेची ही योजना म्हणजे सही सही नक्कल होती. पण आता निवडणूक जिंकल्यानंतर या लाडकी बहीण योजनेसाठी पैसे कुठून आणायचे, हप्ते कसे द्यायचे महिलांना, या दृष्टीने सरकारचे अधिकारी विचार करतायत, मंत्री विचार करतायत. पण या मंत्र्यांमध्येच आता या योजनेबद्दल खडाखडी सुरू झालेली आहे, झुंपलेली आहे म्हटलं तरी वावगं ठरू नये. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनीच आता लाडकी बहीण योजनेसाठी आपल्या खात्यातले पैसे पळवले जात आहेत असा थेट आरोप केलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या विरोधात ते बोलू शकत नाही, ती बंद करा असं म्हणू शकत नाही, कारण ही एकनाथ शिंदेंची लाडकी योजना होती. पण आता शिंदेंचेच मंत्री संजय शिरसाट हे शिंदेंचे जवळचे सहकारी आहेत, त्यामुळे शिंदेंचेच मंत्री आता या योजनेमुळे आपल्या खात्यातले पैसे कापले जात आहेत असा आरोप करतायत, त्याबद्दल नाराजी व्यक्त करतायत. संजय शिरसाट तर असं म्हणाले आहेत की माझ्या खात्यातले म्हणजे सामाजिक न्याय खात्यातले 7,000 कोटी रुपये हे लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेले आहेत. त्यांनी त्याचा तपशीलही दिला आहे. ते असं म्हणतायत 4,000 कोटी रुपये हे दलित आणि आदिवासींच्या योजनांचे या लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेले आहेत. त्यानंतर 1400 कोटी रुपये पंतप्रधान आवास योजनेसाठी वळवण्यात आलेले आहेत आणि 1300 कोटी रुपये ऊर्जा विभागासाठी वळवण्यात आले आहेत. एकूण सगळे मिळून 7,000 कोटी रुपये सामाजिक न्याय विभागातून काढून लाडकी बहीण योजना आणि इतर कामांसाठी वापरण्यात आले आहेत. संजय शिरसाट चिडले अशासाठी आहेत की ते असं म्हणतायत, सर्वसाधारणपणे ही पद्धत असते की सामाजिक न्याय विभाग हा दलित, आदिवासी, दुबळ्या घटकांसाठी चालवला जातो. त्याला जी रक्कम दिलेली असते, त्याला जो निधी दिलेला असतो, तो निधी दुसऱ्या कामासाठी वापरू नये, तो वळवण्यात येऊ नये असा संकेत आहे असं मानलं जातं. घटनेने जी मार्गदर्शक तत्त्व दिलेली आहेत आणि ज्यामध्ये दुबळ्या घटकांकडे खास लक्ष द्यायला सांगण्यात आलेलं आहे, त्यानुसार दुबळ्या घटकांसाठी असलेला निधी हा इतर ठिकाणी, इतर खात्यांमध्ये वळवण्यात येऊ नये असा संकेत आहे. तो संकेतसुद्धा अजित पवारांनी, अर्थमंत्री अजित पवारांनी या बजेटमध्ये पाळलेला नाही आहे. संजय शिरसाट चिडण्याचं आणखी एक कारण आहे की माझ्या खात्याचे 7,000 कोटी रुपये वळवून घेताना मला साधं सांगण्यातही आलेलं नाही असं ते म्हणतात. बघा, हे सरकार कसं चाललंय बघा, 100 दिवस झाले पण या सरकारच्या मंत्र्यांमध्ये सुसंवादही नाही आहे. अजित पवारांना जर 7,000 कोटी रुपये सामाजिक न्याय विभागातले लाडकी बहीण योजनेसाठी वळवायचे होते तर काय हरकत नव्हती त्यांनी संजय शिरसाटांना बोलवून सांगायला की बाबा रे, आपल्याला काही इलाज नाही आहे, आपल्याला हे वळवावे लागणार आहेत, पण सांगायला काय हरकत होती. याचं कारण असं आहे की संवाद जर असेल तर हे सांगितलं जातं, विश्वासात घेऊन सांगितलं जातं. पण अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांमध्ये अजिबात संवाद नाही आहे, हे पूर्वीपासूनच सिद्ध झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, उद्धव ठाकरेंचं सरकार होतं तेव्हाही शिवसेनेत असताना एकनाथ शिंदेचे सहकारी आणि एकनाथ शिंदेसुद्धा तक्रार करायचे की शिवसेनेच्या आमदारांना अजित पवार निधी देत नाहीत. आता संजय शिरसाटनी लाडकी बहीणच्या निमित्ताने तक्रार केली आहे, पण एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवार शिंदेच्या मंत्र्यांना पैसे देत नाहीत, ते फक्त आपल्याच राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना पैसे देतात. आता या आरोपात किती तथ्य आहे हे तपासलं पाहिजे, पण सामाजिक न्याय विभागाचे 7,000 कोटी रुपये वळवण्यात आले लाडकी बहीणसाठी हे तर सत्यच आहे. मित्रो, याचा परिणाम काय होणार आहे मी तुम्हाला सांगतो. एक तर दलित आणि आदिवासींच्या ज्या योजनांसाठी हे 7,000 कोटी रुपये देण्यात आलेले होते, या सर्व योजना, ही सर्व कामं रखडणार आहेत. आणि अशा प्रकारे सामाजिक न्याय विभागाचे पैसे जर दुसऱ्या कामाला वळवण्यात आले आहेत तर याचा परिणाम दलित आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्त्यांवर सुद्धा होऊ शकतो. सरकारकडून ज्या शिष्यवृत्त्या मिळतात त्या निधी नसल्यामुळे मिळणार नाहीत विद्यार्थ्यांना वेळच्या वेळी आणि विद्यार्थ्यांची मोठी अडचण होणार आहे. पण फडणवीस सरकारला, अजित पवार यांना याच्याशी काही देणं घेणं आहे असं वाटत नाही. याचं कारण फक्त 7,000 रुपये नाही वळवण्यात आले. मूळ रक्कम काय होती लाडकी बहीण योजनेसाठी? 46,000 कोटी. 46,000 कोटी रुपयाची तरतूद मी केली आहे असं गेल्या वेळेला निवडणुकीआधी अजित पवार म्हणाले होते. या बजेटमध्ये त्यांनी काय केलं, सरळ यातले 10,000 कोटी रुपये कमी करून टाकले. म्हणजे लाडक्या बहीण योजनेसाठी जी तरतूद होती ती कमी करून टाकली. याचा अर्थ आता आम्ही कमी महिलांना पैसे देणार आहोत. आणि अगदी अपेक्षेप्रमाणे झालं की 36,000 कोटी रुपयावर ही तरतूद आणली. माझं म्हणणं आहे 7,000 कोटी रुपये सामाजिक न्याय विभागातून वळवले असं त्या विभागाचे मंत्रीच आपल्याला सांगतायत. उरलेले पैसे कुठून आले हे अजित पवार का विधानसभेला सांगत नाहीत? खरं तर अर्थमंत्र्यांचं कर्तव्य आहे विधानसभेला विश्वासात घेणं. मी 7,000 कोटी रुपये सामाजिक न्याय विभागातून घेतले. माझं म्हणणं आहे उरलेले 29,000 कोटी तुम्ही कुठून घेतले? आरोग्य खात्यातून घेतले की आणखी कुठच्या खात्यातून घेतले? हे तुम्ही विधानसभेला विश्वासात घेऊन का सांगत नाही? अर्थात इथे अजित पवारांनी सामाजिक न्याय विभागाच्या मंत्र्यांना म्हणजे संजय शिरसाटांना विश्वासात घेतलं नाही, तिथे ते विधानसभेला विश्वासात घेतील ही शक्यताच नाही. पण गंभीर परिणाम जे होणार आहेत या सगळ्या प्रकाराचे ते सर्व विभागाच्या कामकाजावर होणार आहेत. आणि ही जी रक्कम आहे लाडक्या बहीण योजनेची आता 36,000 कोटी, ही किती प्रचंड आहे हे मी तुम्हाला सांगतो. डॉक्टर नीरज हातेकर आपले अर्थतज्ञ आहेत, अझीम प्रेमजी विद्यापीठात ते प्राध्यापक आहेत. त्यांनी या निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेबाबत सविस्तर मुलाखती दिल्या आहेत आणि लाडकी बहीण योजनेचा काय भार महाराष्ट्र सरकारवर पडणार आहे हे त्यांनी नीटपणे सांगितलेले आहे. त्यांनीच हे आकडे दिलेले आहेत. ते असं म्हणतात, आत्ता लाडक्या बहीण योजनेचं तरतूद जी आहे ती 36,000 कोटी आहे, पण या तुलनेमध्ये आपल्या महिला आणि बाल कल्याण विभागाची म्हणजे आदिती तटकरे ज्याच्या मंत्री आहेत त्या विभागाची तरतूद ही 33,000 कोटी रुपये आहे. फक्त एका योजनेसाठी, एका लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटी रुपये देण्यात आले, ते लक्षात घ्या. मूळ जो विभाग आहे महिला आणि बालकल्याण विभाग, त्याची तरतूदही 33,000 कोटी रुपये आहे. कृषी खात्याची तरतूद आहे, वार्षिक तरतूद ही 35,000 कोटी रुपये आहे. म्हणजे केवढा मोठा बोजा हा लाडकी बहीण योजनेचा महाराष्ट्र सरकारवर पडणार आहे हे तुमच्या लक्षात येईल.
नीरज हातेकर असं म्हणतात की या लाडकी बहीण योजनेमध्ये गरिबांना डायरेक्ट कॅश ट्रान्सफर, म्हणजे अशा प्रकारे गरिबांच्या अकाउंटमध्ये पैसे द्यायला त्यांचा विरोध नाही आहे, पण त्यामागचा हेतू स्पष्ट पाहिजे आणि त्याची तरतूदही स्पष्ट पाहिजे असं ते म्हणतात. ते असं म्हणतात की लाडकी बहीणसारख्या योजनेमुळे हा जो बोजा पडलेला आहे त्यामुळे सरकारची अनेक कामं खोळंबू शकतात. उदाहरणार्थ नागरिकांना शिक्षणाची सोय करून देणं ही सरकारची जबाबदारी आहे, पाणी, वीज, सुरक्षा ही सरकारची जबाबदारी आहे. याचा खर्च जो सरकार करत आहे त्याचे पैसे कमी पडू शकतात, त्यामुळे त्या कामांवर याचा परिणाम होऊ शकतो, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. लोकांना फक्त पैसे देणं ही काही सरकारची जबाबदारी नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे की लाडकी बहीण योजनेचे जे GR प्रसिद्ध झाले, मध्य प्रदेशची कॉपी होती खरं आहे, पण त्यांनी असं सांगितलं की या महिलांना आम्ही का देतो आहे, तर या महिला गरीब आहेत, या महिला ॲनिमिया आहे, त्यांना महागाईशी त्या झुंजत आहेत वगैरे वगैरे. मुद्दा असा आहे की जर महिलांना ॲनिमिया असेल तर त्यांच्या खात्यात 1500 रुपये टाकून ॲनिमिया कसा संपणार, त्यावर उपचार कसे मिळणार? त्यासाठी सार्वजनिक आरोग्य व्यवस्था सुदृढ करायला पाहिजे. इथे अजित पवार आरोग्य खात्याची जी तरतूद आहे तीच दरवर्षी कमी करतायत, यावर्षी त्यांनी कमी केलेली आहे. अशा वेळेला 1500 रुपये देणं गरीब महिलांना हा खूप सोपा उपाय झाला, हे आपल्या लक्षात घेतलं पाहिजे. महागाई वाढते आहे तसं म्हणतायत ते, पण अशा प्रकारे डायरेक्ट कॅश ट्रान्सफरमुळे पैसा आलेला आहे तो पुन्हा बाजारात येणार आहे, त्यामुळे महागाईवर विपरीत परिणाम होणार आहे, हेही आपल्या लक्षात घेतलं पाहिजे, असंही डॉक्टर हातेकर म्हणतात. मित्रो, एक लक्षात घेतलं पाहिजे की अशा प्रकारे मतदारांना लालूच दाखवून मतं मिळवणं हा प्रकार काय महाराष्ट्रात सुरू झालेला नाही. मी म्हटलं तसं मध्य प्रदेशात लाडली बहना योजना सुरू झाली, पण त्याआधी 10 राज्यामध्ये अशा प्रकारे महिलांना डायरेक्ट कॅश ट्रान्सफर करण्याच्या योजना अंमलात आलेल्या आहे. 2020 साली आंध्र प्रदेशात ही योजना पहिल्यांदा सुरू करण्यात आली. कुठे कुठे 1000 रुपये दिले जातात, कुठे 1200 रुपये दिले जातात, कुठे 2000 रुपये दिले जातात. लक्षात घ्या, आंध्र प्रदेश असेल, आसाम असेल, ओरिसा असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, तेलंगणा असेल, अगदी दिल्लीच्या परवाच्या निवडणुकीतही केजरीवाल आणि भारतीय जनता पक्षाने दोघांनी महिलांना अशा प्रकारे पैसे देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे हे केवळ महाराष्ट्राने केलं आहे असं म्हणण्यात अर्थ नाही, पण हा जो बोजा आहे प्रत्येक राज्याच्या अर्थसंकल्पावर पडणार आहे, कारण राज्याचा महसूल काही वाढत नाही आहे, त्याचे काही नव्या कल्पना येत नाही आहे. अजित पवार एका ठिकाणी असं म्हणालेले आहेत की आम्ही केंद्र सरकारची मदत घेऊ, आम्ही केंद्र सरकारकडे GSTचा पैसा मागू. असं काही होण्याची शक्यता नाही आहे. केंद्र सरकार अशा प्रकारे सर्व राज्यांना या योजनांसाठी डायरेक्ट कॅश ट्रान्सफरसाठी पैसे द्यायला लागलं तर केंद्र सरकारचं दिवाळं वाजेल, हे लक्षात घ्या. त्यामुळे केंद्र सरकार अशा मदतीची मागणी मान्य करण्याची बिलकुलच शक्यता नाही आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मित्र हो, फार दुर्दैवाची गोष्ट ही सगळी. लाडकी बहीण योजना ठेवावी की रद्द करावी हा खरा प्रश्न आहे या फडणवीस सरकारपुढे. 2004 सालची आठवण सांगतो तुम्हाला. तेव्हा निवडणुकीच्या आधी, विधानसभा निवडणुकीच्या आधी सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते. त्यांनी असं आश्वासन दिलं की आम्ही शेतकऱ्यांना फुकट वीज पुरवू निवडणुकीच्या आधी. निवडणूक जिंकली काँग्रेस आणि राष्ट्रवादीने. त्यानंतर सुशीलकुमार शिंदेना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. त्यानंतर विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले. त्यांनी सरळ जाहीर केलं की अशा प्रकारे फुकट वीज दिल्याने राज्याच्या तिजोरीवर विपरीत परिणाम होईल, त्यामुळे अशी फुकट वीज देणं आम्हाला शक्य होणार नाही. देवेंद्र फडणवीस, अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांच्यामध्ये हे धाडस आहे का की आता लाडकी बहीण योजना आम्हाला परवडत नाही आहे, त्यामुळे आम्ही ती रद्द करतो आहोत असं सांगण्याचं? सध्या तरी हे धाडस आहे त्यांच्यात दिसत नाही आहे. त्यांनी 2100 रुपये, 2100 रुपये आम्ही देऊ असं निवडणुकीत आश्वासन दिलं होतं, ते अजून पूर्ण केलेलं नाही. अजून ते 1500 रुपये कसे बसे देत आहेत हे लक्षात घ्या. 2021, 2100 म्हणजे 2100 रुपये जर ते त्यांनी द्यायचा निर्णय घेतला तर हा जो बोजा आहे या योजनेचा तो 36,000 कोटीवरून जवळजवळ 50,000 कोटीपर्यंत जाईल, हे लक्षात घ्या. म्हणजे कमी होणार नाही तर वाढणारच आहे. त्यामुळे सध्या तरी 2100 रुपये देण्याचं त्यांचं जे आश्वासन आहे ते पूर्ण करतील असं दिसत नाही. अजित पवार असं म्हणाले, आम्ही कधीतरी पूर्ण करू, कधी ते ते सांगत नाहीत. कदाचित पुढच्या निवडणुकीच्या तोंडावर ते हे आश्वासन काही काळासाठी पूर्ण करतील.
पुन्हा सरकारमध्ये आले तर पुन्हा अडचणीत येतील आणि सरकार गेलं त्यांचं, दुसरे लोक सरकारमध्ये आले तर तेही अडचणीत येतील. एक लक्षात घ्यायला पाहिजे, महाविकास आघाडीने 1,500च्या ऐवजी 3,000 रुपये आम्ही देऊ असं आश्वासन दिलं होतं, पण त्यांच्याकडेही अशा प्रकारे आर्थिक तरतूद काही नव्हती. तेव्हाही अनेकांनी इशारा दिला होता की अशा प्रकारे डायरेक्ट कॅश ट्रान्सफरचं आश्वासन देणं हे धोकादायक आहे. पण तेव्हाही कोणी ऐकलं नव्हतं, कारण सगळ्या सगळ्या राजकारण्यांना निवडणुका जिंकण्याची घाई होती. डायरेक्ट कॅश ट्रान्सफर करावं का, ते वाईट आहे का? तर ते अजिबात वाईट नाही आहे, लक्षात घ्या. कधी कधी गरिबांना त्याचा फायदा होतो. अनेक योजना अशा आहेत कल्याणकारी ज्याचा गरिबांना फायदा होतो आणि जो कल्याणकारी राज्यामध्ये झाला पाहिजे. पण योग्य तरतूद न करता अशा योजना जर राबवल्या तर त्याचा इतर योजनांवर परिणाम होऊ शकतो. जसं महाराष्ट्रामध्ये 7,000 कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाचे काढून घेण्यात आलेले आहेत. मला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटतं की सरकारने विधानसभेत याविषयी काहीही निवेदन केलं नाही. संजय शिरसाट बोलले नसते तर ही गोष्ट लोकांना कळली असती की नाही हे मला कळत नाही. पण विरोधी पक्षांनीही आवाज उठवला नाही. वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या ट्विटर अकाउंटवर याविषयी लिहिलेलं आहे, सोशल मीडियावर लिहिलेलं आहे, पण त्यांनीही अजून सामाजिक न्याय विभागाचे पैसे किंवा सामाजिक न्याय विभागाचा एवढा मोठा निधी 7,000 कोटी रुपयाचा हा लाडकी बहीण योजनेला गेला, याचा दलित आणि आदिवासींवर वाईट परिणाम होईल असं म्हणून आंदोलन सुरू केल्याचं काही मला दिसत नाही आहे. महाराष्ट्रातला विरोधी पक्ष एवढा गलितगात्र झालेला आहे की नेते वैयक्तिकरित्या बोलत असतात, आक्रमक असतात, पण सामूहिकरित्या सर्व पक्ष, विरोधी पक्ष एकत्र येऊन या प्रश्नावर काही आवाज उठवतील असं दिसत नाही. पुढच्या काळामध्ये ही लाडकी बहीण योजना कमी करण्याचा, कमी तर त्यांनी आत्ताच केलेली आहे 10,000 कोटी रुपये कमी करून. पण एक गोष्ट मला तुम्हाला शेवटी सांगायची आहे संपवण्याआधी, की निवडणुकीआधी शेकडो महिलांनी ह्या योजनेसाठी अर्ज केले, 2-2.5 कोटी महिलांना हे पैसे मिळाले. यातल्या अनेक महिला या योजनेच्या नियमात बसत नव्हत्या असं निवडणुकीनंतर सिद्ध झालं. तरीसुद्धा या सरकारने त्या महिलांकडून पैसे परत घेतलेले नाही. मला असं वाटतं की हे जनतेच्या निधीवर अन्याय करणारा आहे. हा पैसा तुम्ही जो महिलांना देताय, गरीब महिलांना, तो गरीबच महिलांना मिळालेला पाहिजे. त्याची जी आर्थिक मर्यादा आहे ती काटेकोरपणे पाळली गेली पाहिजे. त्याचे नियम जे आहेत ते अत्यंत काटेकोरपणे पाळले गेले पाहिजेत, याचं भान बाळगायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही निवडणुकीआधी जे 7,000 रुपये दिले किंवा जे काही पैसे दिले 6,000 रुपये, त्यामध्ये जर चुकीच्या महिलांच्या हातात हे पैसे पडले असतील तर त्यांच्याकडून ते परत घेण्याची जबाबदारी फडणवीस सरकारची आहे, कारण हा जनतेचा पैसा आहे. मुळामध्ये अशा प्रकारे महिलांचे अर्ज ॲपवरून आल्यावर न तपासता, व्हेरीफाय न करता केवळ त्यांना खुश करण्यासाठी पैसे देणं हेच अनैतिक आहे असं मला वाटतं. ही लाचखोरी आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना ही लाचखोरीच होती. आम्ही तुम्हाला पैसे देतो, 1500 रुपये देतो, तुम्ही आम्हाला मत द्या असं होतं आणि त्याचा परिणाम निवडणुकीवर झालेला आहे हे लक्षात घ्या. ह्या महिलासुद्धा जाळ्यात सापडल्या आणि त्यांनी शिंदे सरकारला त्यावेळच्या मतं दिली आणि महायुतीचं सरकार पुन्हा एकदा आलेलं आहे. तेव्हा मतदारांना लाच देऊन आपल्याला निवडणूक जिंकता येते हे महायुतीने सिद्ध केलं. म्हणजे बेकायदेशीर प्रकार बघा, मुळात ही जी योजना आहे तिला निवडणूक आयोगाने आक्षेप घ्यायला पाहिजे होता. निवडणूक आयोगाने नंतर यांना पैसे देऊ दिलेले नाहीत हे लक्षात घ्या. पण मुळात ही लाचखोरीची योजना होती, त्यामध्ये अनेकांनी बेकायदेशीरपणे अर्ज केले, ते अर्ज मंजूर झाले, त्यांना पैसे गेले, हे पैसेही सरकारने अजून परत घेतलेले नाहीत. म्हणजे केवढा मोठा घोटाळा आहे बघा. आणि पुढे तर आता निधीची वानवा आहे, निधीचा तुटवडा आहे आणि तो तुटवडा भरून काढण्यासाठी दलित आदिवासींच्या निधीचा वापर करतायत, हे सुद्धा अत्यंत आक्षेपार्ह आहे. हे अत्यंत अनैतिक काम चाललेलं आहे, हा घोटाळा आहे. आपले एक प्रेक्षक असं म्हणतायत की हा भ्रष्टाचार आहे. हो, 100% हा भ्रष्टाचार आहे, हे मान्य करायला पाहिजे. लाडकी बहीण योजना हा भ्रष्टाचार तर आहेच, पण हा फडणवीस सरकारच्या अनैतिकतेचा पुरावा आहे आणि त्या या योजनेच्या माध्यमातून ते दलित आणि आदिवासींवर अन्याय करत आहेत हे लक्षात घ्या आणि याविरुद्ध आवाज उठवा. मित्रो, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियाही कळवा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.